अपूर्व हिरे गुन्हा प्रकरण अपडेट. भाजपा प्रवेश करणारे अपूर्व हिरे यांच्यावर मालेगाव कॅम्प पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर अपूर्व हिरे यांची प्रतिक्रिया.
मालेगाव येथील कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये आज माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियांवरती एक गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये व्यंकटेश बँकेच्या मार्फत दिल्या जाणाऱ्या कर्जांच्या बाबतीत त्या तक्रारदाराने हरकत घेतली आहे. खरं तर हे जे काही सगळे कर्ज आहेत हे नियमानं आणि नियमित दिलेले आहेत. हे सगळे कर्ज फिटून त्याला वर्ष, 2 वर्ष, 6 महिने असा कालावधीसुद्धा होऊन गेलेला आहे. आणि त्यामुळं ज्या वेळेला त्यांची जर तक्रार होती तर कर्ज चालू असताना त्यांनी का तक्रार केली नाही? आणि त्यामुळं हे आज सगळं उद्या सकाळी मी जो भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय त्या प्रवेशाला भीतीपोटी माझ्या विरोधकांच्या पायाखालची आज वाळू सरकली असं दिसतंय आणि त्या भीतीपोटी त्यांनी घेतलेला हा निर्णय आणि म्हणून याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी जी काही तक्रार दिली आहे त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही न्यायालयामध्ये सगळं सिद्ध करू की याच्यामध्ये कुठलाही गैरप्रकार झालेला नाही आणि हे सगळं फक्त पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. असे कुठलेही गुन्हे आपल्याला माहिती आहे हे राजकीय दबावानं दाखल होतात आणि त्यामुळं याच्या मागे मोठा राजकीय दबाव आहे आणि म्हणून हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यामध्ये न्यायालयात आम्ही दाद मागणार आहोत आणि त्याच्यात आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.